हाय एव्हरीवन, प्रियाज रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गावरान चिकन, तेही झटपट एकदम कुकरमध्ये. सगळी प्रोसेस आपण कुकरमध्येच करणार आहोत. चला तर मग रेसिपी बघूयात. सगळ्यात अगोदर मी इथं गावरान चिकन घेतलेलं आहे, लाल कोंबडीचं. त्याला छान असं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे दोन ते तीन पाण्याने. मी इथं पाऊण किलो चिकन घेतलेलं आहे. पाऊण किलो म्हणजे अर्धा आणि वरती पाऊ अशा प्रमाणे मी पाऊण किलो चिकन घेतलेलं आहे. स्वच्छ असं चिकन आपल्याला धुवून घ्यायचं आहे दोन ते तीन पाण्याने. तुम्ही बघू शकता पाणी किती तेलकट आणि घाण आलेलं आहे. जोपर्यंत स्वच्छ पाणी येत नाही आपण पाणी टाकल्या टाकल्या तोपर्यंत आपल्याला चिकन छान असं धुवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी चिकन एकदम स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. पहिला चिकन लाल दिसत होतं, आता कलर चेंज झालेला आहे, थोडंसं पांढरं दिसत आहे. आता यामध्ये आपण मीठ टाकून घेऊयात. मीठ चवीप्रमाणात टाकायचं आहे आणि चिकनला किंवा मटनला हे मीठ जास्तच वापरायचं आहे, त्यामुळे छान चव लागते. मी इथं चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये मी पाऊण चमचा हळद टाकली. हळद ही कमी प्रमाणातच टाकायची, यामुळे भाजीला लाल कलर येत नाही, हळदीमुळे पिवसळ कलर येतो. हळद मीठ टाकून झाल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मॅरिनेट करायला ठेवून द्यायचं आहे दहा ते पंधरा मिनिट. जास्त वेळ ठेवायची गरज नाहीये. चिकन आपलं छान असं मॅरिनेट होत आहे तोपर्यंत आपण चॉपिंग करून घेऊयात. मी इथं मध्यम आकाराचे दोन कांदे आणि मध्यम आकाराचे दोन टोमॅटो आणि दोन इंच अद्रक घेतलेला आहे. या सर्वांना आपल्याला छान असं चॉप करून घ्यायचं आहे. कांदा हा एकदम बारीक असा चॉप करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे चॉप केलेला आहे, त्या प्रमाणात आपल्याला एकदम बारीक असा कांदा चॉप करून घ्यायचा आहे. दोन्ही कांदे छान असे बारीकसर चॉप करून झालेले आहेत. आता आपण टोमॅटो चॉप करून घेऊयात. टोमॅटो हे कंपल्सरी बारीक चॉप करायचं असं काही नाहीये, तुम्ही मोठंसर जरी कट केला तरी चालेल, कारण का तर टोमॅटो हे शिजून गळतं, त्यामुळे मोठं छोटं याचा काही संबंध येत नाही. टोमॅटो सुद्धा दोन्ही कट करून झालेले आहेत. आता आपण अद्रक कट करून घेऊयात. सगळ्यात अगोदर मी इथं अद्रकवरची साल काढून घेत आहे. अद्रकवरची साल ही कंपल्सरी काढायची आहे. अद्रकवरची साल ही काढून झाल्यानंतर अद्रक आपल्याला उभे कट करून घ्यायचे आहेत. तुम्ही कशाही प्रकारे कट करून घेऊ शकता. मी इथं उभे कट करून घेतलेले आहेत, यामुळे जरा भाजी छान दिसते दिसायला आणि वरून सुद्धा आपण गार्निशिंगला वापरणार आहे, जसं धाब्यामध्ये हॉटेल्समध्ये वापरतात त्या प्रमाणात. त्यामुळे आपण उभं कट करून घेणार आहे. तुम्ही कसंही कट करून घेतलं तरी चालेल.
तुम्ही बघू शकता अद्रक सुद्धा कट करून झालेले आहेत. मी आता तुम्हाला दाखवते आपण काय काय कट करून घेतलेलं आहे. मी इथं कांदा कट करून घेतलेला आहे, टोमॅटो, अद्रक. चला तर मग आता आपण रेसिपी करायला स्टार्ट करूयात. सगळ्यात अगोदर मी इथं कुकर घेतलेला आहे. आता कुकरमध्ये आपण तेल टाकून घ्यायचंय. चिकनच्या किंवा मटनच्या भाजीला आपण जे नॉनव्हेज बनवतो त्या भाज्यांना जास्त तेल वापरायचंय. मी इथं पाच ते सहा चमचे तेल वापरत आहे. तेल टाकून झाल्यानंतर आता आपण यामध्ये तमालपत्र टाकून घेऊयात. मी इथं दोन तमालपत्र वापरत आहे. त्यानंतर यामध्ये आता आपण खडे मसाले टाकून घेऊयात. खड्या मसाल्यांमध्ये मी एक काळी मोठी इलायची घेतलेली आहे, दालचिनीचे दोन तुकडे घेतलेत, त्यानंतर एक मोठं चक्री फूल घेतलेलं आहे आणि चार काळ्या मिऱ्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर रामफूल घेतलेलं आहे थोडंसं. या सर्वांना आपल्याला आता तेलामध्ये टाकून छान असं परतून घ्यायचं आहे. खडे मसाले छान असे परतून झाल्यानंतर आता आपण यामध्ये बारीक चॉप करून घेतलेला कांदा टाकूयात. कांदा छान असा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतायचा आहे. तुम्ही बघू शकता कांदा छान असा गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आता आपण यामध्ये बारीक चॉप करून घेतलेला टोमॅटो टाकूयात. टोमॅटो सुद्धा छान असं गळेपर्यंत आपल्याला परतायचं आहे. टोमॅटो छान शिजल्यानंतर आता यामध्ये आपण उभं कट करून घेतलेला अद्रक टाकूयात. अद्रकला सुद्धा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आहे दोन चमचे. मी त्या कट करून घेतलेला अद्रक सुद्धा वापरलेला आहे. त्यानंतर अद्रक लसूण लसूणची पेस्ट सुद्धा वापरलेली आहे. या सर्वांना छान असं मिक्स करून शिजवून घ्यायचं आहे. कांदा टोमॅटो छान असं मिळून आल्यानंतर आता यामध्ये आपण मॅरिनेट करून घेतलेलं चिकन टाकून घेऊयात. चिकन टाकून झाल्यानंतर हे जे पाणी उरतं ते पाणी आपल्याला अजिबात यामध्ये टाकायचं नाहीये. यामुळे भाजीची चव बिघडते आणि वेगळाच स्मेल सुद्धा येतो. त्यामुळे हे पाणी आपल्याला अजिबात यामध्ये टाकायचं नाहीये. चिकन टाकून झाल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळीकडून मिळून आलं पाहिजे कांदा टोमॅटो चिकनला व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर पाच मिनिट आपल्याला छान असं चिकन शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी टाकत आहे खोबरं. पहिलाच आपल्याला तेलामध्ये खोबरं वापरायचं नाहीये, वरून खोबरं टाकायचं आहे. त्यामुळे मी वरून टाकत आहे. खोबऱ्याला सुद्धा छान असं मिक्स करायचंय. हे वाटून घेतलेलं खोबरं आहे. मी इथं दोन चमचे खोबरं वापरलं. जर आपण तेलामध्ये खोबरं वापरलं असतं तर याला घट्टसरपणा आला नसता, त्यामुळे मी वरून खोबरं टाकलं आहे. यामुळे भाजीला थिकनेस येईल आणि भाजी घट्ट अशी होईल.
खोबरं टाकून झाल्यानंतर आता यामध्ये आपण मसाले टाकून घेऊयात. मसाल्यांमध्ये मी घरगुती तिखट वापरत आहे दोन चमचे, त्यानंतर मटन मसाला वापरत आहे. तुम्ही चिकन मसाला वापरला तरीही चालेल. माझ्याकडे चिकन मसाला नव्हता म्हणून मी मटन मसाला वापरलेला आहे मोठा एक चमचा आणि घरगुती काळा तिखट हे दोन चमचा वापरलेला आहे. तुम्ही कितपत तिखट खाता त्या प्रमाणात वापरू शकता. मी जास्त काही मसाले इथं वापरणार नाहीये. पहिला मी हळद वगैरे टाकून घेतलेली आहे, त्यामुळे आता वापरणार नाहीये. फक्त घरगुती काळा तिखट आणि मटन मसाला टाकलेला आहे मी. मसाल्यांना सुद्धा छान असं चिकनला लावून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करायचं आहे सगळीकडून. मसाले व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर चिकनला आता आपण झाकून ठेवणार आहोत दहा ते पंधरा मिनिट. छान असं पाणी सुटल्यानंतर आपण कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे. आधीच झाकण लावायचं नाहीये. तुम्ही बघू शकता दहा मिनिटांनी किती छान असं पाणी सुटलेलं आहे चिकनला. आता आपण वरून अजिबात पाणी वापरणार नाही. याच पाण्यावरती आपण शिट्टी करून घेणार आहोत चिकनची. मी इथं एकच शिट्टी करून घेणार आहे. आता मी इथं कुकरचं झाकण लावून घेत आहे. त्यानंतर आपल्याला याची एकच शिट्टी करून घ्यायची आहे. एका शिट्टीमध्ये छान असं चिकन शिजलं जातं. चिकनला शिजायला खूप वेळ लागत नाही. आता आपण भरपूर अशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. लास्टला कोथिंबीर टाकायची आहे आणि मिक्स करून थोडा वेळ शिजवून घ्यायचे आहे, जेणेकरून कोथिंबीरची टेस्ट चिकनमध्ये उतरेल. ही पूर्ण प्रोसेस मी चिकनची गॅसच्या एकदम लहान फ्लेमवरती केलेली आहे. एकदा सुद्धा मी फ्लेम मोठी केलेली नाहीये. आता आपण गॅस बंद करून घेऊयात आणि चिकन सर्व्ह करायला घेऊयात. झणझणीत असं कुकरमध्ये झटपट बनवलेलं गावरान कोंबडीचं गावरान चिकन तयार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि घरी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. धन्यवाद.